तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे? जाणून घ्या जळक्या लोकांची लक्षणे. मित्रांनो, आपण आपले काम प्रामाणिकपणे करत असतो, कष्ट घेत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने जात असतो. पण याचवेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता जळत असतात. हे लोक कधीही समोरून बोलत नाहीत, पण त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यातून त्यांची जेलसी दिसून येते. अशा लोकांना ओळखायला शिकलं तर नंतर त्यांची पर्वा करायची गरज नाही. हे लोक तुमच्या समोर मैत्रीपूर्ण वागत असतील, पण त्यांच्या मनात मात्र दुसरंच सुरू असतं. त्यांना तुमचं यश पचत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं नाही, मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करायची ही त्यांची सवय असते. आज आपण पाहणार आहोत जळणाऱ्या लोकांची 10 लक्षणं आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे उपाय. त्यापूर्वी आपण भगवान श्रीकृष्णांचे अनमोल विचार ऐकूया, जे विचार तुमच्यावर जळणाऱ्या लोकांचा सामना करण्यात तुम्हाला बळ देतील. कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कोणी आपल्याशी फसवणूक करतो, कोणी आपल्याला पीडा देतो, तेव्हा शरीर दुःखाने आणि मन प्रतिशोधाने भरून जाते. मग आपण प्रतिकार करू इच्छितो आणि हीच आपण सर्वात मोठी चूक करतो. मग काय करावे? याचा केवळ एकच उपाय आहे. सहनशीलता धर्म आहे आणि क्रोध करणे अधर्म. उपकार करणे जीवन आहे, परंतु दया करणे धर्म आहे आणि निर्दय होणे अधर्म. पण हेच सत्य आहे का? कधी कधी परिस्थिती या भावनांना उलटे करून टाकत नाहीत का? जटायूवर आक्रमण करण्यात आले होते, त्यावेळी जटायूचा क्रोध हा पाप नव्हता, तो धर्म होता. म्हणूनच शेवटी त्यांना भगवान राम यांच्या मांडीवर स्थान मिळाले. आणि काही असेही असतात जे धर्माला सहनशीलता समजून प्रत्येक अन्यायाला स्वीकारतात. जर कोणी प्राणी किंवा मनुष्य अकारण आक्रमण करून एखाद्या निर्दोषाच्या प्राण घेण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याच्या रक्षणासाठी त्याचा वध करणे पाप नाही, तर काळाची गरज आहे. जर एखाद्या दुष्टाची मदत केल्याने सामान्य माणसाला कष्ट किंवा पीडा होत असेल, तर त्याला मदत न करणे हेच धर्म आहे. कारण क्रोध अस्वीकार्य आहे, परंतु जर क्रोधातून काही शुभ घडत असेल तर क्रोध आणि शिक्षा देखील धर्मसंगत आहेत. जोपर्यंत मनुष्य सत्य स्वीकारत नाही, तोपर्यंत त्याला सत्याशी लढण्याची शक्ती मिळत नाही. जेव्हा तुम्ही भोजन करता तेव्हा काय होते? तुमचे पोट स्वीकारते की ते भरले आहे आणि तुम्ही खाणे थांबवता. जेव्हा तुम्हाला झोप येते तेव्हा काय होते? तुमचे मन स्वीकारते की तुमचे शरीर थकले आहे आणि त्याला विश्रांतीची गरज आहे. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्हाला एखादे व्यसन सोडायचे असेल तेव्हा तुम्हाला स्वीकारावे लागते की आता खूप झाले. मग तो लोभ असो किंवा मद्यपान, व्यसनाचा त्याग तेव्हाच सुरू होतो जेव्हा तुम्ही हे स्वीकारता की तुम्ही त्याच्या गुलामीत अडकले आहात. हे पक्षी पहा, त्यांचे उडणे वायूमध्ये इतके संतुलित आणि मुक्त असते. तुमच्या मनातही ही इच्छा येत असेल, आकाशात उडण्याआधी त्यांनी पृथ्वीवर किती मेहनत घेतली असेल, किती वेळा ते पडले असतील, त्यांच्या पहिल्या उड्डाणानंतर जमिनीवर उतरताना किती जखमा झाल्या असतील.
या उड्डाणाचे, या स्वातंत्र्याचे हेच खरे मूळ आहे. जर तुम्ही हे देऊ शकता तर नक्कीच तुम्हीही हे स्वातंत्र्य मिळवू शकता. या पक्ष्यांप्रमाणेच आपल्या आजूबाजूला जेव्हा तुम्ही एखाद्या यशस्वी माणसाला पाहता तेव्हा त्याच्याशी ईर्ष्या करू नका. त्याने येथे पोहोचण्यासाठी केलेली मेहनत आणि सहन केलेली पीडा समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्याकडून प्रेरणा घ्या, प्रयत्न करा आणि स्वतःही यशस्वी व्हा. आपल्या जीवनाचा मूळ आधार करुणा आहे. करुणा काय आहे? करुणा हा तो भाव आहे ज्यामुळे आपण दुसऱ्याच्या समस्येला समजतो, त्याच्या कठीण परिस्थितीचा अनुभव घेतो आणि त्यावर उपाय शोधतो. करुणा ही एखाद्या पशुपक्ष्याच्या प्रती असो किंवा एखाद्या माणसाच्या प्रती, ती तुमच्या जीवनातील क्लेश आणि संघर्ष यांसारख्या भावना दूर ठेवते. ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्याला करुणेच्या दृष्टिकोनातून पाहाल त्या दिवशी तुम्हाला त्याची समस्या समजेल आणि त्याच दिवशी प्रत्येक संघर्षाचा शेवट होईल. कधी विचार केला आहे का, आपले जीवनही त्या वाळूच्या घड्याळासारखेच आहे? जी वाळू खाली पडली आहे ती आपले भूतकाळ आहे, जी अजूनही वर आहे ती आपले भविष्य आहे आणि वर्तमान हा तो अरुंद मार्ग आहे जिथून हळूहळू वाळू खाली पडत आहे. म्हणूनच इतरांवर जळून काही फायदा नाही. मेहनत करा, मेहनतीने यशस्वी व्हा. इतरांवर जळून, द्वेष करून कोणीही मोठा माणूस बनला नाही. भगवान श्री कृष्ण म्हणतातच, कर्म करत राहा, तो सर्व काही पाहत आहे आणि तुमच्या कर्माचा योग्य मोबदला परमेश्वर तुम्हाला नक्कीच देणार. आता पाहूया जळणाऱ्या लोकांची लक्षणे. नंबर 1, तुमच्या चुका शोधत राहणार. तुम्ही 100 कामं बरोबर केली तरी ते दुर्लक्ष करतील, पण एखादी छोटीशी चूक झाली तर हे लोक लगेच त्यावर बोट ठेवतील. मी आधीच सांगितलं होतं, हे होणारच होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांच्यासाठी हीच संधी असते. तुमची चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात, लोकांसमोर मुद्दाम चूक दाखवत बसतात. अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण करतात. त्यांना तुमचं यश दिसत नाही, पण छोटीशी चूक दिसते आणि ती चूक उगाळत बसणं हेच त्यांचं प्रमुख काम असतं. हे लोक मुद्दाम लोकांसमोर तुमच्या चुकांची चर्चा करून तुम्हाला कमी लेखायचा प्रयत्न करतात. नंबर 2, ही माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाहीत. तुमचं चांगलं काम झालं, लोक त्याचं कौतुक करत आहेत, पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी तुमचा उल्लेख आला तरी हे लोक फक्त होय, ठीक आहे एवढंच बोलतील, पण तुमच्या कामाचं कौतुक करणार नाहीत. कधी कधी एखाद्या गप्पांच्या ठिकाणी ते तुम्हाला टाळण्याचा प्रयत्नही करतील. त्यांना तुमच्या उल्लेखानेही त्रास होतो. अगदी जिथे तुमचं नाव घ्यायलाच हवं तिथेही ते दुर्लक्ष करून दुसऱ्याचं नाव पुढे करतील. काही वेळा जर त्यांना तुमचं नाव घ्यावंच लागलं तर ते तुच्छतेने बोलतील. होय, त्याने केलंय काहीतरी, असा थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तरी त्यांना त्याचं काही अप्रूप नसतं. उलट त्यांना आतून संताप होत असतो. नंबर 3, हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात. असं केलं असतं तर बरं झालं असतं, थोडा अजून विचार करायला हवा होता वगैरे. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगाच सल्ले देतात. त्यांच्या सल्ल्यांचा उद्देश मदत करणं नसतो, तर तुमच्या आत्मविश्वासाला तडा देणं असतो किंवा तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे दाखवायचं असतं.
खरं तर तुम्ही काहीही केलं तरी यांना समाधान नसतो. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते एखादा तरी दोष काढणारच. हा खर्च जास्त झालाय, अजून थांबायला हवं होतं वगैरे. त्यांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो. ही लोक नेहमीच स्वतःला हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगाचच मत देतात. त्यांच्या सल्ल्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नक्की काय करावं हेच कळणार नाही. म्हणूनच तुमच्या नवीन योजना आणि निर्णय यांना कळू देऊ नका. नंबर 4, जळकी लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत. जळणारे लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या मनातल्या द्वेषाचे ओझं झेपत नाही. ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाहीत आणि तुमच्यासमोर शांतही राहू शकत नाहीत. त्यामुळे ते तुमच्यासमोर टाळाटाळ करतात. कधी कधी तुमच्यासमोर असल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं. ते इकडे तिकडे बघतील, काहीतरी निरर्थक बोलतील, पण तुमच्याकडे नजर मिळवणार नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरचा त्रास सहज दिसून येईल, कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा अभिनय करणं कठीण जातं. अनेक वेळा ही लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलतात. अशी लोक आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये आपल्याला हमखास भेटतात. पण लक्षात ठेवा, यांनी आपल्याला कितीही वाईट दाखवण्याचा किंवा चुकीचा दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आपली क्षमता आपल्याला माहीत असते. त्यामुळे अशी जळकी लोक काहीही म्हणाली म्हणून मनाला लावून घेऊ नका. नंबर 5, छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात. ही लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नसतो, तो खूप बदललेला आहे, त्याला आता जुने मित्र नको आहेत, अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दुरावतात. कधी कधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात अचानक बदल झालेला दिसून येतो. ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान या अशा कुचक्या माणसांचे असते. म्हणून यांच्यासमोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते. हे तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करतात. जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा परिणाम तुमच्या संबंधांवर होतो. त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळवू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल. अशा लोकांपासून सतर्क राहा आणि जे नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा. नंबर 6, तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठं करतात. ज्यांच्याशी आपलं पटत नाही त्यांच्याशी मुद्दाम बोलायला जातात. जळणारी लोक तुमच्या मेहनतीचं आणि कर्तृत्वाचं कधीच कौतुक करणार नाहीत. त्याऐवजी ते तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. हे काही मोठं नाही, इतरही लोक हे करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्त्व कमी करतात. जर तुम्ही काहीतरी नवीन केलं तर ते लगेच कुणाच्या तरी यशाची उदाहरणं देतील आणि म्हणतील, तो किती मोठा झाला, तुला अजून बरंच शिकायचं आहे.
ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात, कारण तुम्ही जर खचला तर त्यांना आनंद मिळतो. कधी कधी ते तुमचं काम दुसऱ्या कोणासोबत तुलना करून मुद्दाम लहान असल्यासारखं भासवतात. अमुक व्यक्तीने हे खूप आधी केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात. त्यांचं एकमेव ध्येय असतं तुम्हाला असं वाटायला लावणं की तुमचं यश म्हणजे काहीच नाही. असे लोक तुमचं चुकूनही कौतुक करणार नाहीत, पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून असे शब्द असतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुमचं यश काही महत्त्वाचं नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते हाच हेतू ठेवून वागत असतात. आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही किंवा काही भांडण असेल त्या व्यक्तीसोबत हे मुद्दाम बोलतील किंवा त्यांना मदत करायला जातील. त्यामुळे असे लोक ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या मागे निंदा करतात पण समोर वेगळं बोलतात. ही लोक तुमच्यासमोर काही बोलणार नाहीत, पण तुमच्या मागून तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील. त्यांच्या बोलण्याला एक विशिष्ट डावपेच असतो. ते सरळ दोष देणार नाहीत, पण इतरांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करतील. त्याने खूप यश मिळवलं पण त्यात काहीतरी गडबड असेल अशा वाक्यांतून ते हळूहळू लोकांच्या मनात विष पेरतात. समोर असताना ते हसून बोलतील, तुमचं अभिनंदनही करतील, पण मागे गेल्यावर तुमच्या चुका शोधायला लागतील. त्यांचा हा डावपेच ओळखायला शिका, कारण हे लोक तुम्हाला अपयशी पाहू इच्छितात. जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीमुळे जळतोय. अशा लोकांना दूर ठेवणे गरजेचं असतं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. हे लोक तुमचे नातेसंबंधही बिघडवू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं आणि आपल्या कामावर लक्ष द्यावं. नंबर 7, तुमच्या चांगल्या गोष्टींचं गुपचूप अनुकरण करतात पण कबूल करत नाहीत. हे लोक वरवर तुमचं कौतुक करणार नाहीत, पण तुम्ही जे करताय तेच गुपचूप अनुकरण करतील. तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवताय त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली. उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील, मला हे आधीच माहीत होतं. ते तुमच्याकडून शिकतात, पण समोर मात्र दाखवतात की त्यांना काहीच फरक पडत नाही, त्यांना सगळं आधीपासूनच माहीत आहे. कधी कधी त्यांचा हेवा इतका असतो की ते मुद्दामहून तुमच्या पद्धतीची टिंगल करतात, पण हळूच तीच पद्धत वापरतात. तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं, पण तुमचं श्रेय मात्र त्यांना द्यायचं नसतं. असे लोक स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात. त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका, कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात.
त्यामुळे तुम्ही अजून मेहनत करा. हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. नंबर 8, तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात. तू एवढं मोठं कसं करू शकतोस? हा त्यांचा स्वभाव असतो. तुमचं यश त्यांना पचत नाही, म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात. हे खरंच त्यानेच केलंय का, असं विचारत ते तुमच्या मेहनतीवरच प्रश्नचिन्ह लावतात. ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठे झालात. त्यांना विश्वासच नसतो की तुम्ही मेहनतीने हे मिळवलं आहे. जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्न विचारत असेल तर तो तुमचा मित्र नाही, तर तुमच्या यशाने जळणारी व्यक्ती आहे. ते तुमचं महत्त्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारतात आणि तुमचं यश दुय्यम ठरवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो, त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा, कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं. नंबर 9, तुम्ही अपयशी व्हावं याची ते आतुरतेने वाट पाहतात. हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात. ते उगाच तुमचं कौतुक करणार नाहीत, पण जर कधी तुम्ही थोडं डगमगताय असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतील. बघ ना, मी आधीच सांगितलं होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही, पण तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंद असतो. जर तुम्ही कधी कोणत्या संकटात सापडलात तर ते मदत करणार नाहीत, पण तुम्ही अजून खाली कसे जाल याचं निरीक्षण करत राहतील. असे लोक तुमचं खचणं पाहून खुश होतात, कारण त्यांना वाटतं की आता तुम्ही त्यांच्यासारखे सामान्य राहाल. त्यांना तुमच्या अपयशाची जाणीव करून द्यायची असते, पण जेव्हा तुम्ही परत उभे राहता तेव्हा त्यांना तीव्र त्रास होतो. त्यामुळे तुमच्या चुकांवर शिकून पुन्हा उभे राहा आणि या लोकांच्या अपेक्षांवर पाणी फिरवा. तुमचं अपयश त्यांना फक्त काही काळासाठी आनंद देईल, पण तुमचं यश त्यांना दीर्घकाळ जळवेल. मित्रांनो, जगात असे लोक असतातच. जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा अशी लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जळणं ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर ते एवढंच, ते जिथे थांबले तिथे तुम्ही थांबायचं नाही. त्यांच्या टीकेकडे लक्ष न देता त्यांच्या टोमण्यांना दुर्लक्ष करून फक्त स्वतःच्या यशावर लक्ष द्या. जळणारी लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाहीत. त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकतं, पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर तेच लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. अशा लोकांना उत्तर द्यायचं असेल तर ते तुमच्या मोठ्या यशाने द्या. यशस्वी लोक कधीच जळत नाहीत, ते दुसऱ्यांना प्रेरणा देतात. त्यामुळे तुम्हीही यशस्वी बना आणि स्वतःच्या कर्तृत्वाने उत्तर द्या. शेवटी लोक काय म्हणतात याला महत्त्व नाही, महत्त्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता याला. मित्रांनो, दररोज आपण विविध सकारात्मक विचारांसह भेटत असतो.
तुमचं जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होवोत आणि तुम्हाला सुख समृद्धी लाभो, ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. जर माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची सूचना सर्वात आधी मिळेल. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.